नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संत व संतांचे कामगिरी वारंवार येणारे प्रश्न. आणि त्याचबरोबर तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत हव्या असतील तर त्यासाठी एक छोटी प्रोसेस आहे, ती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संत तुकाराम यांचा जन्म कोणत्या गावात झाला? पर्याय क्रमांक एक देहू, पर्याय क्रमांक दोन आळंदी, पर्याय क्रमांक तीन पैठण, पर्याय क्रमांक चार पंढरपूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक देहू. पुढील प्रश्न, संत एकनाथ यांचा जन्म कोणत्या शहरात झाला? पर्याय क्रमांक एक नाशिक, पर्याय क्रमांक दोन पैठण, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार पंढरपूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पैठण. पुढील प्रश्न, संत ज्ञानेश्वरांचे वडील कोण होते? पर्याय क्रमांक एक विठ्ठलपंत, पर्याय क्रमांक दोन गोविंदपंत, पर्याय क्रमांक तीन शिवाजीपंत, पर्याय क्रमांक चार भानुदास. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विठ्ठलपंत. पुढील प्रश्न, संत नामदेव कोणत्या पंथांचे प्रणेते? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पर्याय क्रमांक एक वारकरी संप्रदाय, पर्याय क्रमांक दोन नाथ संप्रदाय, पर्याय क्रमांक तीन रामानंदी संप्रदाय, पर्याय क्रमांक चार लिंगायत संप्रदाय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वारकरी संप्रदाय. पुढील प्रश्न, ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे आणखी एक नाव कोणते? पर्याय क्रमांक एक भगवद्गीता, पर्याय क्रमांक दोन भावार्थ दीपिका, पर्याय क्रमांक तीन हरिपाठ, पर्याय क्रमांक चार अभंगगाथा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भावार्थ दीपिका. पुढील प्रश्न, संत तुकाराम यांनी लिहिलेल्या गाथेला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक तुकाराम गाथा, पर्याय क्रमांक दोन एकनाथी भागवत, पर्याय क्रमांक तीन हरिपाठ, पर्याय क्रमांक चार अमृतानुभव. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तुकाराम गाथा. पुढील प्रश्न, संत एकनाथ यांनी कोणत्या भाषेत लेखन केले? पर्याय क्रमांक एक संस्कृत, पर्याय क्रमांक दोन प्राकृत, पर्याय क्रमांक तीन मराठी, पर्याय क्रमांक चार हिंदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मराठी. पुढील प्रश्न, संत चोखामेळा कोणत्या संतांचे समकालीन होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक तुकाराम, पर्याय क्रमांक दोन संत ज्ञानेश्वर, पर्याय क्रमांक तीन नामदेव, पर्याय क्रमांक चार संत एकनाथ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संत नामदेव. पुढील प्रश्न, हरिपाठ हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय क्रमांक एक संत नामदेव, पर्याय क्रमांक दोन संत ज्ञानेश्वर, पर्याय क्रमांक तीन संत एकनाथ, पर्याय क्रमांक चार संत तुकाराम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक संत नामदेव. पुढील प्रश्न, संत नरहरी सोनार कोणत्या व्यवसायाशी संबंधित होते? पर्याय क्रमांक एक सोनार, पर्याय क्रमांक दोन लोहार, पर्याय क्रमांक तीन सुतार, पर्याय क्रमांक चार कुंभार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोनार.
पुढील प्रश्न, संत सेतू यांनी कोणत्या क्षेत्रात कार्य केले? पर्याय क्रमांक एक रामभक्ती, पर्याय क्रमांक दोन विठ्ठलभक्ती, पर्याय क्रमांक तीन कृष्णभक्ती, पर्याय क्रमांक चार शिवभक्ती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विठ्ठलभक्ती. पुढील प्रश्न, संत जनाबाईने कोणत्या संताबरोबर सेवा केली? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक संत तुकाराम, पर्याय क्रमांक दोन संत नामदेव, पर्याय क्रमांक तीन संत चोखामेळा, पर्याय क्रमांक चार संत एकनाथ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन संत नामदेव. पुढील प्रश्न, संत सावता माळी यांचे प्रमुख कार्य कोणते? पर्याय क्रमांक एक गोडगीते, पर्याय क्रमांक दोन माळी काम व भक्ती, पर्याय क्रमांक तीन गीता टीका, पर्याय क्रमांक चार रामायण लेखन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन माळी काम व भक्ती. पुढील प्रश्न, संत गोरोबा कुंभार कोणत्या गावात राहायचे? पर्याय क्रमांक एक तेरेढोकी, पर्याय क्रमांक दोन आपेगाव, पर्याय क्रमांक तीन देहू, पर्याय क्रमांक चार आळंदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तेरढोकी. पुढील प्रश्न, संत एकनाथांनी कोणता सागर शुद्ध केला? पर्याय क्रमांक एक गोदावरी, पर्याय क्रमांक दोन कृष्णा, पर्याय क्रमांक तीन गंगा, पर्याय क्रमांक चार यमुना. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गोदावरी. पुढील प्रश्न, भावार्थ रामायण कोणी लिहिले? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक संत ज्ञानेश्वर, पर्याय क्रमांक दोन संत तुकाराम, पर्याय क्रमांक तीन संत एकनाथ, पर्याय क्रमांक चार संत नामदेव. पुढील प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संत एकनाथ. पुढील प्रश्न, संत ज्ञानेश्वरांच्या भगिनीचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक सखुबाई, पर्याय क्रमांक दोन मुक्ताबाई, पर्याय क्रमांक तीन जनाबाई, पर्याय क्रमांक चार सावित्रीबाई. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मुक्ताबाई. पुढील प्रश्न, संत तुकाराम कोणत्या राजाच्या काळात होते? पर्याय क्रमांक एक शिवाजी महाराज, पर्याय क्रमांक दोन संभाजी महाराज, पर्याय क्रमांक तीन शाहू महाराज, पर्याय क्रमांक चार बाजीराव पेशवा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शिवाजी महाराज. पुढील प्रश्न, संत एकनाथांनी कोणती कथा लिहिली? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक रामकथा, पर्याय क्रमांक दोन हरिकथा, पर्याय क्रमांक तीन कृष्णलीला, पर्याय क्रमांक चार रुक्मिणी स्वयंवर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार रुक्मिणी स्वयंवर. पुढील प्रश्न, संत नामदेवांच्या पत्नीचे नाव काय होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल आणि ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुढील पर्याय क्रमांक एक रुक्मिणी, पर्याय क्रमांक दोन राजाई, पर्याय क्रमांक तीन सीता, पर्याय क्रमांक चार जानकी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन राजाई. पुढील प्रश्न, संत चोखामेळ्यांच्या आईचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक सोयराबाई, पर्याय क्रमांक दोन गंगाबाई, पर्याय क्रमांक तीन राधाबाई, पर्याय क्रमांक चार जनाबाई. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोयराबाई. पुढील प्रश्न, संत तुकारामांनी कोणत्या ठिकाणी समाधी घेतली? पर्याय क्रमांक एक आळंदी, पर्याय क्रमांक दोन देहू, पर्याय क्रमांक तीन पंढरपूर, पर्याय क्रमांक चार पैठण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन देहू. पुढील प्रश्न, संत एकनाथांनी कशावर टीका केली होती? पर्याय क्रमांक एक वर्णव्यवस्था, पर्याय क्रमांक दोन पंडितशाही, पर्याय क्रमांक तीन भिक्षावृत्ती, पर्याय क्रमांक चार मठशाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वर्णव्यवस्था. पुढील प्रश्न, अभंगगाथा कोणत्या संतांची आहे? पर्याय क्रमांक एक संत नामदेव, पर्याय क्रमांक दोन संत तुकाराम, पर्याय क्रमांक तीन संत एकनाथ, पर्याय क्रमांक चार संत चोखामेळा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन संत तुकाराम. पुढील प्रश्न, संत गोरोबा कुंभार कोणत्या भक्तिपंथाशी संबंधित होते? पर्याय क्रमांक एक वारकरी, पर्याय क्रमांक दोन नाथ, पर्याय क्रमांक तीन कबीरपंथ, पर्याय क्रमांक चार सीताराम पंथ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वारकरी. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व पोलीस भरतीच्या जुन्या प्रश्नपत्रिका अस हव्या असतील तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा आणि मिळवा डिजिटल पोलीस भरती ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, तेही अगदी मोफत.